बिरेस्तारा राती कडेन बेतोडा काजीवाडो वाठारांत एक धक्को दिवपी घडणूक घडली. रस्त्या कुशीक खणून दवरिल्ले चरींत गांवच्या एका मनशाची कूड सांपडली. हें प्रकरण खुनाचें असो दुबाव लोकांनी उक्तायला. पळयात पुराय बातमी. बुधवारा राती कडेन बेपत्ता जाल्ल्या गांवच्या मनशाक लोक सोदताले. शेवटाक ह्या मनशाची कूड राती बेतोड्या काजीवाडो वाठारांत सांपडली. कूड रस्त्या कुशीचे चरीत घातिल्ली. ताचे वयर फातर आनी हेर सामान घालून कूड लिपोवपाचो यत्न केल्लो. हो रस्तो आतां अनैतीक कर्मांचो स्पॉट जाला. ह्या मार्गार लायटी नात. रस्त्याच्या दोनूय वटेन ट्रक पार्क करतात. हो मुद्दो ग्रामसभेत आनी जनता दरबारात लेगीत काडिल्लो. अधिकाऱ्यांनी करता म्हटलेलें, पूण खंयचे कडेन कांय ना.
हम लोग गड्ढा भी करते हैं ना सर, तो चार मीटर ही करते हैं और पूरा प्रॉपर करते हैं, सेफ्टी लगा के, सेफ्टी लगा
हाँ.
ये अभी ऐसा वो लगाया वो, वो आपको क्या लगता है?
वो ये मुझे लगता है, अभी मैं इसके बारे में गेस नहीं कर सकता कि किसने किया है, क्योंकि हम लोग तो इधर अपना करके उधर कारपेट शोल्डर रोलिंग करके छोड़ चुके हैं.
जेसीबी काढलं.
ये छोटे बकेट से किया है, मेरे पास छोटा बकेट है ही नहीं है. मेरे पास पाँच सौ का बकेट है, ये छोटे बकेट का है.
और जेसीबी ने किया ना? ये जेसीबी ने किया लगता है ना?
बहुत दिखता है, नहीं ऐसा दिखता है नहीं, कम से कम पंद्रह
ताजा नहीं हो, दो चार दिन पुराना होगा, दो चार दिन एक हफ्ते होगा.
ताजा नहीं हो, बहुत दिन का है.
पडचे रातीक साडे णवांक सुमार तो आमचो रोहित रोहिदास गांवकार तो बेपत्ता आशिल्लो. बेपत्ता म्हणल्यार रातचो साडे णव सुद्दां स्पॉटार थंय दिसलेलो हेजेर, मागीर फुडें दिसना म्हणून हय, सीसीटीव्हीचेर दिसलेलो, पूण फुडें मागीर तेंच्या घरच्यांनी सगळे हांगा सगळ्या सोदले पूण तो मेळना.
सीसीटीव्हीचेर.
पूण मागीर राती तो आठांक सुमार हांगा ह्या ह्या स्पॉटाचेर हांगा तेजी चप्पल आनी हें म्हणून म्हणल्यार दीसभर सोदून लोकांक तेंच्या घरच्यांक हिंगा कोणा मेळना. म्हणून जेन्ना राती जेन्ना रातचे आठांक सुमार जेन्ना ते हांगा ह्या स्पॉटार पावले न्ही तेन्ना तेगे चप्पल आनी हें दिसलें. पूण हांगा ह्या हुंडक्याक तेका तेणी घातले आशिल्लो, इवन तेका सामको पोंदाक घातलेलो, वयल्यान तेजे वयल्यान पुट्टे दवरलेले, फातर घातलेले आनी माती सगळो सगळो पुरलेलो. ती ही एक्सिडेंट केस अशी दिसना, ही मर्डर केस अशी दिसता. कित्याक सांग पळया, जेन्ना हांगा ते कांयच हें नाशिल्लें म्हणून ताका डायरेक्ट थंय व्हरोन तेणी पुरला आसतलो. कित्याक हांगा चारूय वाटांनी दोनी सायडींनी ट्रक सामके ब्लॉक आसता आनी प्रत्येक वेळाक आमी पंचायतीक आमी हें सगळें नोंद करून सांगता, ग्रामसभेक इवन आमी पयर पंच हांगा दरबार मंत्री येयल्लो शिरोडकर तेन्ना जनता दरबार जालो तेन्ना सुद्दां आमी ताका सांगलेलें कितें हांगा दोनी सायडींनी पार्कींग रावता आनी एक्सिडेंट जावपा हो एक्सिडेंट झोन म्हणून आनी प्रत्येक फावटी हें करून हेजेर कांय हें जायना म्हणून ताका हें केलें. तेणी सांगलेलें आमकां आश्वासन दिलें पांच दिसां भितर आपूण हें क्लियर करता म्हणून. तो कलेक्टर मामलेदार येयले. पूण अशें आतां पळय गांवचे मनीस अशें मर्डर जाता हें जाता म्हणल्यार हेचेर गव्हर्मेंटान कितें तरी एक्शन घेवपा जाय. हेचेर कितें आतां पार्कींग दोनूय सायडीन इवन आतां रोडाचें काम चलता तरी आसतना पार्कींग करता. इवन पोलीस ट्रॅफीक पुलीस दीस रात तेवटेच्यान वयता, तेचेर कांयच एक्शन घेयना. हें मातशें गव्हर्मेंटान मातशें ती नोंद करची.
आनी हांगा एक्सिडेंट जाता न्ही?
हांगा लायट नासता, लायट नासता हांगा, लायट ना हांगा.
हांगा दोनूय सायडीन हांगा सगळी लायट लायटी येत ना, रातचें सामको काळोख आसता हांगा. आनी हांगा ह्या दोनूय सायडीन फूल ब्लॉक आसता, गाडी हांगा पार्कींग आसता. आनी हांगा ट्रान्सपोर्ट आसा चडशी, ताका आमी इवन ताका सांगला ट्रान्सपोर्ट आसा तेजेर काय म्हणून म्हणल्यार ते हें करिना.
हाजे पयलीं हांगा एक्सिडेंट जाल्ले न्ही?
हेच्या पयलीं एक्सिडेंट जाल्या, इवन हांगा चोरयो सुद्दां जाल्या, दिसाच्यो चोरयो जाल्या, ती सुद्दां कंप्लेन जाल्या, पूण आजून पर्यंत हेचेर कोणीच एक्शन घेतलेली ना.
काल ते काजरवाड्या वयलो रवी म्हणटा तो बेपत्ता आसा म्हणून आमचे कडेन गांवचे लोक आयले आनी आमची C C T V check केली शॉपाची. तेन्ना त्या सी सी टी व्हीक तो बाराक येता तो रिकॉर्ड जालो आनी परत नायन फोर्टी थ्रीक तो बायपास रोड क्रॉस करून वता तो बी रिकॉर्ड जालो. तेजे नंतर गांवच्या भुरग्यांनी आनी आमी सगळ्यांनी ताका सोदलो जाल्यार तो काजरवाडा म्हणटा थंयसर आयल्यान मातसो एक ट्रकाच्या सायडीन एक ट्रेंच मारल्या, त्या ट्रेंचीक तो आशिल्लो आनी वयल्यान ताका दोन कार्डबोर्ड घालून फातर दवरून धांपून दवरलो. तेजो लिकर क्वॉर्टर आनी तेजे चप्पल भायर आशिल्ले तेजे वयल्यान तो कोण थंयसर आसा ते नंतर मागीर पुलीस येवन इन्क्वायरी करून सगळे तेजे पोस्ट हे ताका पोस्टमार्टमाक जाला. ते ट्रक पार्कींग करता पळय दोनी वटांनी, दोनी सायडीन ट्रक पार्कींग जाता आनी जो चलत वता मनीस ताका तेजे लायफ डेंजरान येता. तेन्ना हे ट्रक पार्कींग मातशें बेगीन बेगीन बंद करचें अशी सगळ्या लोकांची अपेक्षा आसा.
Goa three sixty five खातीर कृष्णा नायक, समृता खनगांवकार आनी निखील जल्मी.